आपण खूप दिवसांनी आता रत्नागिरीमध्ये आलेलो आहोत आणि सध्या आपण भटकंती करतोय. आणि कसे आहात तुम्ही सगळे कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सकाळची वेळ आहे आणि आपण सकाळच्या वेळेत आलेलो आहोत रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमधून कोण जर असेल तर कमेंट करून नक्की कळवा. शिमग्याचे दिवस जवळ आलेले आहेत आता. सुट्टी सुद्धा सगळ्यांना शिमग्याची पडली असेल जवळजवळ. इलेक्ट्रिक प्लांट आहे इथे, केवी. नमस्कार. आणि आता आपण आलेलो आहोत कोकणात रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमधून जर तुम्ही कुठून असाल तर कमेंट करून नक्की सांगा, किंवा जवळच्या रत्नागिरीपासून जवळ तर सोपं होईल आपल्याला तुमच्याशी बोलायला. सकाळ सकाळ तुमचं कोकणामधून स्वागत मंडळी. खूप थंडी आहे आपल्याकडं रत्नागिरीला सुद्धा आणि जामच थंडी लागत होती. तर व्हिडिओ मस्त मस्त येतील आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भटकंती करतोय आपण सध्या. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय श्रीराम. कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर रत्नागिरीमधून असाल तर कमेंट करून नक्की सांगा तुमचं गाव वगैरे, तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. सकाळ सकाळ आपण कोकणामधून आलेलो आहोत लाईव्ह रत्नागिरीमधून. आणि रत्नागिरीमधून साधारण भरपूर जण प्रेक्षक मंडळी आहेत आपले. सकाळ सकाळ थंडी वाऱ्यातनं फिरायला जरा मज्जा येते. इकडे सुद्धा बिल्डिंग आहेत बा. सकाळची लगभग गाई गडबड चालू आहे. आणि राम आएंगे तो अंगना. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, तुमचं कोकणचा नानू युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी कसे आहात? मागं माझ्या सूर्याची किरणं दिसतात तुम्हाला, सकाळची कोवळी कोवळी. आणि आपण सकाळच्या कोवळ्या उन्हातून आज रत्नागिरीमध्ये आलेलो आहोत.
काही कामानिमित्त आपण रत्नागिरीत आले होतो आणि म्हटलं लाईव्ह यावं, तुमच्याशी बोलावं, चर्चा करावी की कोण कोण जर रत्नागिरीमधून जर तुम्ही असाल तर नक्की कमेंट करून सांगा. खेडेगावातून आपण त्या व्हिडिओ, कचरा भरपूर आहे इकडं, प्रचंड प्रमाणात कचरा आहे, जामच कचरा आहे बा इकडं. पण ही बघा सूर्याची किरण सकाळ सकाळची माझ्या मागं तुम्हाला दिसत असतील. सकाळची कोवळी कोवळी. कलप्पा भेनगी नमस्कार, जय श्रीराम सगळ्यांना. सकाळ सकाळ आपण कोकणामधून लाईव्ह आलेलो आहोत. तर मंडळी 20 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तुम्ही कुठून आहात कोकणामधून? तुम्ही कुठचं नाव गाव काय जर मला सांगितलं तर बोलायला सोपं होईल. बघा गुरा पण सगळं चरताय तिकडं. 26 जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत. नमस्कार मंडळी, रत्नागिरीमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या मागं सूर्याची कोवळी कोवळी किरणं पडलेली आहेत, सूर्य उगवला आहे, लोकांची कामं सुरू झालेत सकाळची. बघा
In 200 meters, turn left.
आणि मी मॅप सुद्धा लावला आहे, मला जिथं जायचं आहे रत्नागिरीत तिथे मॅप सुद्धा लावला आहे. कलप्पा भेनगी हॅलो नमस्कार. सकाळची कुत्री बघा उन्हातनं फिरतायत, मस्त खेळतायत. कुत्र्यांचा काय विषय वेगळाच आहे. इकडे पण पब्लिक जाम आहे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगा. तर शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. 26 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, 35 जण आलेले आहेत. शुभ सकाळ मंडळी, तुम्हा सगळ्यांचं कोकणामधून सहर्ष स्वागत. आपल्या मागं तुम्हाला सूर्याची कोळी कोळी किरण पाहायला मिळत आहेत. एक वेगळाच आनंद असतो. Like done, thank you दोस्त, thank you. Ram एक अंगणा सजाऊंगा.
Turn left.
इथं मोठी फॅक्टरी आहे कसली तरी, TJ marine products.
16 जण लाईव्हला आहेत. नमस्कार मंडळी, आणि तुम्ही लाईव्हला पाहताय आपल्याशी, हे कमेंट करून सांगा तुम्ही कुठून कुठून आहात, तुमचं नाव गाव काय, जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. समोर माडाची रोपं आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा माड, माड नारळाचं पाणी पिताव ना, त्याची आहेत झाडा. 25 जण लाईव्हला आहेत. नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांचं कोकणामधून स्वागत. रत्नागिरीमध्ये आपण आहोत आणि एक भटक्या म्हणून आपली एक मजा येते फिरायला. तर सकाळचं आपण फिरतोय इकडे, मग इकडे ब्रिज आहे आणि आपला मॅप जसं दाखवतोय ना तसं आपण चाललोय. सचिन शिंदे, हाय दादा, नमस्कार, शुभ सकाळ. रत्नागिरीमधून तुम्हा सगळ्यांचं स्वागत. राम आएंगे तू अंगना. 18 जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सगळ्यांचं कोकणामधून मनापासून स्वागत. तर आता आपण आहोत रत्नागिरीमध्ये आणि सध्या आपण फिरत आहोत इकडं तिकडं, भटक्या बगुडा. आणि इकडं छान आहे, इकडं सुद्धा मस्त आहे, रोड बीड चांगले आहेत एकदम. मॅन्युफॅक्चर फिश मिल, ओके, मच्छीची फॅक्टरी आहे तिथं, बघितली का? हे बघा इथं मच्छीची फॅक्टरी आहे, मच्छीची. इथं मच्छीचा वास पण जबरदस्त येतोय सकाळ सकाळ. सूर्याची किरण बघा, त्या बाई ना मी जवळ दिसत नाही, 12 जण आहेत. हे बघा, च्या भाई ना, हा दिसली, गेली ती सूर्याची किरण गेली. सकाळची थंडी जाम आहे, कोलबी झाली पार च्या आईला. मच्छीचा वास एवढा येतोय ना इकडं, कारण फॅक्टरी आहे ना तिथं माग, त्याच्यामुळं. पण इकडं खूप डेव्हलप झालंय सगळं रत्नागिरीत जास्तच. रस्ता बघा ना, जबरदस्त आहे, रस्ताच खतरनाक आहे.
फिरायचं काय, जेवढा जेवढा वेळ भेटेल तेवढा फिरायचं. आयुष्य फार सुंदर आहे वेड्या, आयुष्य फार सुंदर आहे वेड्या. हसत राहायचं कायम, जगत राहायचं. संकट, दुःख, आनंदाचे क्षण, सगळ्या गोष्टी येत असतात. कसं त्यातून पुढं जायचं हे आपल्यावरती आहे. आपण आज आहोत उद्या नाही आहोत. तर आपल्याला जेवढे जेवढे क्षण भेटतात ते आपण आनंदाने जगायचा प्रयत्न करतोय. तर तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू द्या. 10 जण आहेत. नमस्कार सगळ्यांना. कमेंटमध्ये तुमचं नाव गाव नक्की सांगा. दूधवाले काका. तर बाय बाय मंडळी, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या आयडीवर नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे, त्या नक्की पहा, स्किप करू नका आणि शेअर करायला विसरू नका. रत्नागिरीतील जर कोणी असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद, बाय, जय शिवराय.